राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kolhapur जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या मानाचा आणि सन्मानाचा गणराया अवॉर्ड सन दोन हजार चोवीस पंचवीसने कुंभोज येथील राजहंस तरुण मंडळ, आदित्य ग्रुप आणि सर्वोदय गणेशोत्सव मंडळ यांना सन्मानित करण्यात आले. हातकणंगले पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील एकूण तेरा मंडळांना गणराया अवॉर्ड सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता उपस्थित होते. लेझर लाईटचा वापर टाळा, डॉल्बी वापरणाऱ्या मंडळांनी आवाजाची मर्यादा पाळावी, शांततेत गणेशोत्सव साजरा करा, सामाजिक उपक्रम राबवा असं मत योगेश गुप्ता यांनी व्यक्त केलं. ते अध्यक्षीय भाषणात बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिरोळ विधानसभेचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. पोलीस प्रशासनाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके तसेच जयसिंगपूर विभाग कार्यक्षेत्रातील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. सदर सर्व कार्यक्रम सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी विविध मंडळातील कार्यकर्त्यांनी मनोगताच्या माध्यमातून आपल्या समस्या आणि सूचना म्हणून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले. यावेळी हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील सन्मानित मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.